आपल्यापैकी बऱ्याच लोकांना नेहमी असं वाटत राहतं की आपण अगोदर काय चांगलं केलं आहे किंवा आपल्याकडून अगोदर वाईट घडलं आहे. परंतु अशा प्रत्येक गोष्टीचा विचार न करता काही चुका आपल्याकडून घडल्याही असतील त्याबद्दल क्षमा मागून इतर पुढचं जे आपलं आयुष्य आहे किंवा इतर पुढचं जे चांगलं कार्य आहे ते आपण चांगल्या मनानं, स्वच्छ निर्मळ अंतःकरणानं करत राहावं. कारण जर आपण मागच्याच गोष्टीचा विचार करत बसलो आणि पुढच्या चांगल्या गोष्टी जर आपण टाळत गेलो तर आपण सतत या वाईट गोष्टीच्या प्रवाहाच्या विचारांमध्येच अडकत जाऊ आणि मग याच्या बाहेर निघणं आपल्यासाठी खूप अवघड होत जातं. म्हणून संत तुकाराम महाराज देवाला सांगतात की देवा, आतापर्यंत माझ्याकडून जे काही घडलं असेल ते सोडून दे, आता ह्याच्या पुढे मात्र माझ्याकडून चांगलं घडू दे. म्हणजे एवढा उदात्त हेतू आपल्याला ते दाखवतात की तुम्ही देवाचं नामस्मरण करा आणि त्याच्यातून काय साध्य होईल. म्हणून संत तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला जीवनामध्ये कायमस्वरूपीच प्रेरणादायी आणि दिशादर्शक असे राहिलेले आहेत. संत तुकाराम महाराज हे आपल्या आयुष्याला एक योग्य दिशा देण्यासाठीचे जे सांगतात त्याची शिकवण जर आपण आत्मसात केली तर आपलं आयुष्य हे कल्याणाच्या दिशेने जाईल. त्यांचा एक अभंग आहे, त्या अभंगामध्ये ते हेच विचार मांडतात की तुम्ही त्या भूतकाळातल्या घडलेल्या गोष्टी सोडून द्या आणि भविष्य काळात किंवा वर्तमान काळातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी परमेश्वराकडे त्या गोष्टींसाठी मागणी करा की ह्या गोष्टी चांगल्या होऊ दे आणि ह्या गोष्टीपासून आता मला मात्र तू दूर करू नकोस. त्यांचा अभंग असा आहे, ते असं म्हणतात की असो मागे झाले पुढे गोड ते चांगले, आता माझे मनी काही अपराध न मनी, नेदी अवसान करी नामचे चिंतन, तुका म्हणे बोले तुझ आधीच गोधी गोविले. एवढ्या सुंदर अभंगामधून ते सांगतात की असो मागे झाले पुढे गोड ते चांगले. मागे जे काही झालं आहे देवा ते जाऊ दे, सोडून दे. आता ज्या मागच्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या कडू आठवणी असतील, चुकीच्या गोष्टी असतील त्या सोडून दे तू. काही गोष्टी माझ्याकडून त्याच्यातल्या अजाणतेपणाने झालेल्या आहेत, परंतु त्या गोष्टीची आता मला जाणीव आहे आणि म्हणून यापुढे ज्या गोष्टी आहेत त्या गोड आणि चांगल्या होऊ दे. जर या गोष्टी पुढे गोड आणि चांगल्या झाल्या तर मात्र मला छान वाटेल. कारण का? कारण तुझं नामस्मरण ह्या कीर्तनामध्ये, तुझं नामस्मरण ह्या वर्तनामध्ये माझ्याकडून घडत राहील. ते पुढे म्हणतात की आता माझे मनी काही अपराध न मनी. माझ्याकडून जे काही अपराध पूर्वी घडले असतील, काही चुका घडल्या असतील तर त्या अपराधात तू माझ्या मनात, तू हे अपराध मनात धरू नकोस. आपल्या देखील आयुष्यामध्ये आपण अनेक लोकांचे पूर्वी घडलेले अपराध असतील तर आपण ते मनात धरतो आणि कटुता निर्माण करतो. परंतु नात्यात, व्यवहारात अशा लहान सहान गोष्टी घडत असताना जर आपण कटुता कायमस्वरूपी स्वतःसोबत किंवा त्या व्यक्तीसोबत ठेवत गेलो तर नातेसंबंध वृद्धिंगत होणार नाहीत, वाढणार नाहीत. मग नात्याला कुठेतरी खुंट पडणार आणि हे खुंटीत चाललेले नाते हे कोणासाठीच चांगले नसतात. कारण आप्त, स्वकीय, आपले मित्र, परिवार, जर आपल्या व्यवहारामधला आपला ग्राहक वर्ग, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला सोबत घेऊन चालावं लागत असतं. कारण जर आपण या सर्वांना सोबत घेऊन चाल चाललो तरच खरा आपला मानव धर्म हा आपण निभावू शकतो.
म्हणून एखाद्याचा जर काही अपराध घडला असेल आणि त्या समोरच्या व्यक्तीला त्याची जाणीव झाली असेल तर उदात्त मनानं आपण देखील त्याला माफ करावं, कारण परमेश्वर देखील माफीचीच अपेक्षा प्रत्येकाकडून ठेवत असतो. आणि त्या गोष्टीचा पश्चाताप झाला म्हणजेच त्या गोष्टीचं त्याला शिक्षा देखील मिळाली असा अर्थ निघत असतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आता माझे मनी काही अपराध न म्हणे. आता माझ्या मनामध्ये, तुझ्या मनामध्ये काही अपराध आता या गोष्टीचा धरू नकोस आणि माझ्या मनामध्ये तसं आता काही आणू सुद्धा नकोस अपराध घडलाय म्हणून. आता चांगल्या मनानं, निर्मळ मनानं, एक स्वच्छ अंतःकरणानं पुढील गोष्टी माझ्याकडून होऊ दे. नेदी अवसान करी नामाचे चिंतन. आता मी नामाचे चिंतन जे करत आहे ह्या नामाच्या चिंतनामध्ये तू आता व्यत्यय आणू नकोस किंवा मग आता ह्या नामाच्या चिंतनामध्ये कुठेतरी अडथळा आणू नकोस. कारण जर आता अडथळा आणला तर मात्र परत माझं जीवन हे मी एका वेगळ्या दिशेला घेऊन जाईल. कारण जर वेगळ्या दिशेला जीवन गेलं तर एक जीवनाला दिशा राहणार नाही तर दशा होईल. म्हणून ते म्हणतात की नेदी अवसान करी नामाचे चिंतन, तुका म्हणे बोले तुझं आधीच गोविले. आणि मी तुला हे बोलून अगोदरच तुला ह्या गोष्टीमध्ये गुंतून टाकलेलं आहे किंवा तुझ्याकडून ह्या गोष्टीचं मी एक प्रकारे अगोदरच शब्द घेतलेला आहे की मी आता ह्या नामचिंतनामध्येच तुझ्या स्मरत राहील. आणि जर तू माझा आता जर मी तू माझा ह्या गोष्टीचा विचार कर की मला आता परत मागच्या गोष्टीत नको टाकू, आता माझ्याकडून चांगल्याच गोष्टी ह्यासोबत घडू दे, वर्तमान आणि भविष्य ह्या गोष्टीमध्ये तुझं नामस्मरण घडू दे आणि तरच माझं मन प्रसन्न राहील. एवढं छान हेतून त्यांनी सांगितले, तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणजेच काय की आपण देखील काही गोष्टी सोडून द्याव्यात आणि भविष्यकाळाकडे एका स्वच्छ नजरेने बघावं. जर आपण व्यवस्थित एका स्वच्छ नजरेतून जर भविष्यकाळाकडे पाहिलं तर आपल्याला हे जग, हे विश्व आणि आपल्या सभोवतालचा परिसर, आपली सर्व माणसं हे छानच दिसतील आणि सुंदर दिसतील. कारण काय, आपलं मन सुंदर असेल तर बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला सुंदर दिसतील. आणि मनात जर कटुता असेल, मनाचा भाव जर कडूपणाचा असेल तर मात्र सर्वत्र आपल्याला तो कटुपणा आणि कडूपणाच दिसेल. म्हणून मन मोठं करून बऱ्याच वेळेस माफसुद्धा करावं लागतं. अनेक वेळेला समोरची चुकी दाखवून त्याला शहाणं देखील करावं लागतं, कारण हा आयुष्याचा एक भाग असतो. जेव्हा आपण व्यक्तींना, इतर लोकांना आपलं म्हणून चालतो त्यावेळेस आपण त्यांच्या सर्व गुणदोषासहित स्वीकारलेलं असतं असा त्याचा अर्थ होत असतो. म्हणून संत तुकाराम महाराजांचे अभंग आपल्याला दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत असतात. या अभंगामधून त्यांनी आपल्याला कशा प्रकारचं भविष्य असलं पाहिजे, वर्तमान असलं पाहिजे किंवा मागच्या गोष्टी कशा विसरून जाव्यात हेच सांगितलं आहे. आणि ह्या गोष्टी विसरण्यासाठी परमेश्वराचं, देवाचं नामस्मरण करणं, त्याचं चिंतन करणं हा एकमेव आणि चांगला असा मार्ग आहे. बाकी आपण सर्व या सर्व गोष्टींचा जर विचार केला आणि आयुष्यात जर अनुकरल्या तर मात्र आपलं जीवन हे सुखी होईल, समाधानी होईल आणि ह्या जीवनामध्ये आपल्याला शांती, समाधान, स्थैर्य आणि मनाची प्रसन्नता निश्चितपणे लाभेल. जय जय राम.